नमस्कार. लिंगायतमाळी या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाची जन्मतारीख आहे एकोणीसशे एकोणनव्वद. उंची पाच फूट चार इंच. मुलगा दिसायला गहूवर्ण आहे. शिक्षण आहे बारावी पास. या मुलाचं कपड्याचं दुकान आहे. त्या बिझनेसमधून उत्पन्न दिवसाला तीस ते चाळीस हजार रुपये कमवत आहे आणि स्वतःचं दुकान आहे. आणि या मुलाचं वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलाला तीन भाऊ विवाहित, एक बहीण विवाहित आहे. स्थळ आहे अक्कलकोट. मुलाचं प्रॉपर्टी आहे, तीन एकर शेती आहे बागायत आणि स्वतःचं दुकान आहे. मुलाचा अपेक्षा मुलगी लिंगायतमाळी या समाजातील पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षणाचा अट नाही आणि मुलगी आणि नारळ अपेक्षा एवढंच आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता, नाहीतर येऊन भेटू शकता. मुलगा प्रथम वर आहे, फर्स्ट मॅरेज आहे मुलाचं. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की येऊन भेटू शकता.